मोहिनी कधी आली? कितवा ग्लास? कितवा ग्लास?
खरं सांग. दुसरा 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 ग्लास पहिला, पण भरून
खरं सांग, खरं सांग. पहिला ना? ग्लास पहिला, ज्यूस दोन वेळा. भूषण बोल, कितवा ग्लास? पाचवा. कशी झाली तुमची ट्रिप?
शंभर. कशी वाटली?
एक एक नंबर.
Thank you.
नाही जेवत नाहीस तू?
गर्ल्स आहेत ना रे, ते ठरवून जातात काय घालायचं, कुठल्या दिवशी काय करायचं.
हा, आपली जर का नाही बॅग बराबर करा, तिकडे जाऊन बघू काय ते.
असं आहे. हा, कसं करायचं, काय करायचं ते प्रॉपर सर्व हे करून जातात.
हा हा, जेवायला घेतलं असंच मोबाईल करते, नंतर बोलते गुलाबजाम गायब झालं.
बघ.
गुलाबजाम काय काय झाला? काय गुलाबजाम चोर आहेत, गुलाबजाम चोर.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज ब्लॉग तर दुपारीच लेटच चालू केलाय, अं, जायच्या वेळेस असताना दुपारी झोपलेलो मी. आणि आज आम्हाला जायचं आहे हळदीला. तो मी रेडी आहे, पप्पा रेडी आहे, मम्मीची तयारी चालू आहे. चला जाऊया आज हळदीला. ती घेऊन चालली. <laughs> आम्ही निघालो हळदीला. मला पण भूक लागली, माझा फेवरेट खट्टा मिठा चिवडा घेतला आणि थोडंसं खातो, भूक लागलेली तर जातो हळदीला. अ, दोन हळदी आहेत, एक पण बघूया, बहुतेक एकच होईल कारण लोकेशन खूप लांब लांबचं आहे. बघूया कसं काय होतंय. चलो आम्ही निघालो. हा काय पण मम्मी रेडी आहे बघा, ज्वेलरी हातात घेऊन. चल चल बस गाडीन चल. चला अं, जायचं स्टेशन दिव्याला. अं, तिकडे सेजलची हळद आहे. तिघंच आहोत, छोटी गाडीच घेऊन जाऊ. लागते मम्मीला. बस पैसो पीछे, पैसो पीछे. सो मम्मी पप्पा आणि मी आम्ही तिघच जाऊ. सो आम्ही पोचलो आता हळदीत आणि सगळी पब्लिक चालली आतमध्ये आणि आम्ही पण पोचलो आता. सो जाऊया हळदीत आणि भेटूया आधी नवरीला भेटूया आपण जाऊन. आई आई मला वाटलं पोचलो का अजून, बराच लांब आहे. हम्म?
नमस्कार.
नमस्कार. सो चला, सो आत्ता पोचलो आम्ही हळदीत.
आम्ही पोहोचलो आता इथे. इकडे आमचं ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि इकडे सेजलताईला भेटायला गर्दी आहे बघा सगळ्यांची. ते आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले. चला आपण आता सेजलताईला भेटूया. आपला छोटा युट्यूब फॅमिलीचा मेंबर आलाय. आमची दोघांची हाईट सेम आहे बघा, हाईट सेम आहे ना आपली. आणि इकडे मॅक्स भेटलाय. कसा आहे?
नमस्कार नमस्कार, मस्त वाटतं. आणि विक्रांत खूप पातळ आणि स्लिम आणि ट्रिम दिसतोय. पावडरची बॉडी आहे, पावडरची बॉडी, बरोबर ना? पावडर पावडरची बॉडी.
नाही नाही नाही, काल आम्ही मॅक्सचा डान्स बघितला, छान नाचत होता.
अरे ऑन the spot नाचतो, ऑन the spot. आई शपथ, प्रॅक्टिस वगैरे काहीच नाही. प्रॅक्टिस असते ना अजून भारी भारी नाचलो असतो. Practice direct direct on the spot.
आता प्रॅक्टिस करून ठेव.
चला यांना फोटोशूट फोटोशूट चालू आहे इकडं हल्दीला.
अरे तू इथं कुठे?
जा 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 जा, यांना जाऊ जा फोटोशूट करायला. परत ब्लॉग घ्यायला लपडा होता. अरे जा रे, अरे जा रे, जा रे. याला हराम.
तू बी खाले, तू बी खाले.
पळवला पळवला यांनी पळवला.
चोर चोर चोर.
आता मी पण
जेवायला घेतलं असंच मोबाईल करते, नंतर बोलते गुलाबजाम गायब झालं.
गुलाबजाम काय काय झाला काय? गुलाबजाम चोर आहेत, गुलाबजाम चोर.
सो इथे यशू भेटली आहे, मम्मी आहे.
गाईस, इथे आहे जेवणाला नारंगी होता, जवळ होता, म्हातारे
अरे अपूर्वा, एवढं एवढा ताट दाखवू का नको?
दाखव.
<laughs> आशू कशी आहेस?
मस्त जेवायचं.
कशी झाली तुमची ट्रिप?
जांभर कशी वाटली?
एकदम एक नंबर.
Thank you.
नाही जेवत नाहीस तू?
गर्ल्स आहेत ना रे, ते ठरवून जातात काय घालायचं कुठल्या दिवशी काय करायचं असं आहे.
हा आपली जर का नाही बॅग बराबर करा, तिकडे जाऊन बघू काय ते.
हा कसं करायचं काय करायचं ते प्रॉपर सर्व हे करून जातात.
हा हा
बघ मला मथुरेला जायचं, मी अजून बॅग नाही भरली.
तू
चौ चौदा दिवस
एक नंबर लागते. किती वेळा
जेवलो ना अजून.
हे काय होतं दुसऱ्यानं
मग मी तुमच्या याला बोललो का हे एवढं जेवता ना तुम्ही मागच्या जेवता या पोरी यांच्याच आहे.
आमचं.
तुला काय बोललो यांच्यासाठी थांबतो.
पण मी काय बोलतो, आपण चिकन फ्राय नाही घेतला, खीर नाही घेतली, बोली गोलीचं बट बोटी नाही घेतली.
हा
ज्यांना फसवत ते फसत नाही. मामा चिडले.
मामा मामा मामा
<laughs>
मला जवळा दिसतोय ह्याच्या ह्याच्या ताटात मला जवळा दिसतोय.
पिसाळले, मामा बोलतो मला नाही भेटले बोलतो.
मग घे ना. जो तेरा है वो मेरा है, सॉरी जो मेरा है वो तेरा है.
हा हा.
और जो मेरा है वो मेरा ही है.
<laughs>
नाही नाही, असं काय नाही.
असं बोलावं लागतं कॅमेऱ्या समोर हो.
कॅमेरा
आ.
<laughs>
यांना जवला पण आहे मेनू मध्ये, माहित नव्हतं वाटतं. आशू बघ
जवला ना वरतून सुका चिकन तो आपला येते तळलेलं त्यावी नाही आणला त्याई.
चिकन फ्राय पण नाही घेतला नी. आशू गेली बघ जवला घ्यायला.
आम्हाला काय भूक लागली, दोन दिवसांना उचलले आम्ही.
मम्मीकडे
<laughs>
तिने साफ केला सर्व बाजूच्या ड्रेसनी.
शाळेत तेवढी साफ करत जवळ आला.
तिचा घरात
फायनली.
मी बिर्याणी सोबत पण जवळा खाईन.
जवळा आलाय जवला खाण्यासाठी.
हा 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 आमचं जेवण वगैरे झालं आणि ते ज्यूसवाला आलाय. भैया जी इसमें भी भर दो. अरे भरलेला नको जाऊ.
हे घे मोहिनी.
घे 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 ज्यूस वाला भैया आले.
ए ऐक ना, ओय. ती बोलता अंकल देव ना एक मेरे को भी.
तेरे को कैसा पता चला अंकल है? दे दो रे. Thank you भैया बोलली. अरे जा ना तू, मांडवण पण वाट ना सगळ्यांना.
थोड़ा घूमो इधर भी.
तुमच्या याच्यात खाली
दे ना, मस्त वाढत होता आज.
नाही टाकू दे ना मग.
मोहिनी, ए मोहिनी कधी आली? कितवा ग्लास? कितवा ग्लास?
खरं सांग. दुसरा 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 ग्लास पहिला, पण भरून
खरं सांग, खरं सांग. पहिला ना ग्लास, पहिला ज्यूस दोन वेळा. भूषण बोल, कितवा ग्लास?
हा खरं बोलला, खरं बोलला, सिरियसली खरं बोल.
खरं बोल. आमची तब्येत अशी आहे का पाच सांगला तरी फरक नाही पडत.
ऐक ना भाई, ऐक ना, पालखीला येशील ना?
बोल ना, कोणत्या पालखीला? बोल. कोणत्या आईचे?
चैताच्या पालखीला
चैताच्या पालखीला. हा येईन ना,
स्कूटीवर बसशील ना?
तुमच्या तुमरीन माझा गेला
कोण असशील ना?
शंभर टक्के.
यांच्या तुमरीन माझा काय बायांच्या गाण्यावर.
हा
हा, बायांच्या गाण्यावर, बायांच्या गाण्यावर नाचतात ते.
घ्या ज्यूस, घ्या ज्यूस घ्या.
जेवले का तुम्ही?
आपल्या युट्यूब फॅमिलीच्या मेंबर आहेत.
तुम्ही ऑर्केस्ट्रा
ज्यूस घेतलास?
पायनॅपल भैया, पायनॅपल है क्या?
पायनॅपल पाहिजे. बंद राहा, बंद राहा, बंद राहा. फायनली पायनॅपल ज्यूस बनवायला लावला. नको नको तू पी. बनवायला लावला, नवीन बनवायला लावला. खुश का आता?
ए लाल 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 तुझे गुलाबी गाल ग, ए लाल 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 तुझे गुलाबी गाल ग, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल ग, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल ग. दिव्याच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, हे दिव्याच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, दिव्याचे पत्रा सुसाट वारा, दिव्याचे पत्रा सुसाट वारा, मला आधार तुझे वरते जाऊ मार्ग मार्ग तुझी दाटी, मला आधार तुझे वरते जाऊ मार्ग मार्ग तुझी दाटी.
अरे आईलन बाया गान सात उदान पेटवा कबर जीवात, अरे आईलन बाया गान सात उदान पेटवा कबर जीवात, बसाला मागदान पाट ग बाया, बसाला मागदान पाट ग.
अगे सुधरा, अगे सेजलताई, बायाला जेवायला वाढ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
माझ्या बाया भुकल्यान ग,
अरे साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, कशावरी थांबल्या बाया तो का ग तुम्ही रुसल्या ना, बाया तो का ग तुम्ही रुसल्या.
अगं हे आहे काय पाहिजे बायांना मग?
आणि मोटारीचे नादान माझ्या बाया जाईल्या गार ग, बाया जाईल्या गार, मागतात फिरायला मोटार कार ग. आणि मोटारीचे नादान माझ्या बाया जाईल्या गार ग, बाया जाईल्या गार, मागतात फिरायला मोटार कार ग.
हा जय श्रीराम गाणं झालं पाहिजे दादा.
हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का
हम सब गोडे कर देंगे, हम सब गोडे.
जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे,
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
राम नाम भगवा सारे भारत में हम लहराएंगे, भारत में गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का मानो चलती का मदिरासी, मानो चलती का बंगाली, चाहे कोई भी हो भाषा, चाहे कोई भी हो बोली, नस नस में बोल है जो तेरी.
मामा ऑन फायर आहे, मामा ऑन फायर.
काय गो भीमा बत्ती काय झालं नाही वसईचा नका नक्यावा नका नक्यावा बत्ती ना बत्ती काय झालं सारी
लाल गो भीमा साडी हनले लाल.
नेसाला दिल ती काय काल गो भीमा नेसाला दिल ती काय
नेसाला दिल ती का काल गो भीमा नेसाला दिल ती का.
असा वसईचा नका तेरे पीछे पीछे चलो जैसे, तेरे पीछे पीछे चलो जैसे मंदिर की सीढ़ी पे चढ़ो सामे, तेरे बगल बैठो ऐसे जैसे शिव के बगल गोरे मोरे सामे। वो नजर जहाँ तेरी नजर ले जाए रे प्रेम नगर सामे, रे सामे, अरे सामे, अरे सामे, मनो सामे, मनो सामे, सनम सामे, अरे सामे, अरे सामे, मनो सामे, मनो सामे, सनम सामे। जानू मानू जो कहता है दिल तेरी हो लगता है सामे, सामे, मेरे सामे सामे जो कहते हो मर्द मेरा तू लगता है सामे, बोले सामे, तेरे पीछे पीछे चलो जैसे, तेरे पीछे पीछे चलो जैसे मंदिर की सीढ़ी पे चढ़ो सामे, तेरे बगल बैठो ऐसे जैसे शिव के बगल गोरे मोरे सामे। तू जगह आज बिहारी।
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम।
मंगल भवन मंगलहारी, प्रभु दशरथ अजर बिहारी।
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम।
जमाल जमाली जमालू जमाल गुरु, जमाल जमाली जमालू जमाल गुरु, जमाल जमाली जमालू जमाल गुरु, जमाल जमाली जमालू जमाल गुरु। आय से आई जागी दिल मना कुकू, मैं तो रब को जा मनम मजनू। आय से आई जागी दिल मना कुकू, आय तो रब को जा मनम मजनू।
त्यांचा डान्स चालू आहे, सगळे इकडे नाचतायत आणि इकडे नवरी बसेल वाणं द्यायला. नवरी आणि आमचा सन्मेश भाऊ नवरा. ही वाणं द्यायची पद्धत आहे.
चावलाची वाटी आहे.
आता दाखवून ठेवतील दोघांना. <laughs> इकडून निघला
लाव लाव.
तरी यांचा डान्स थांबत नाही.
बोल.
आता आम्ही निघतो, बाय बाय.
वडी गम्मा वडी गम्मा वडी गम्मा वडी गम्मा.
तुम्ही लुंगी लावायची ना. Bye bye. <laughs> चल चल आता आम्ही निघतो, रजा घेतो. Bye bye.
आरामात जा आणि उद्या ये.
नक्की नक्की.
ए आयल्यान गो बाया, आयल्यान गो हिंग बाया आयल्यान गो.
मम्मी चला तू चल, बाय बाय. नाही निघतो आम्ही.
आय माऊली आयल्यान गो, जुगल करणी आयल्यान गो.
चला चला. अर्धा तास दहा मिनिटं दहा मिनिटं करत एक तास झाला थांबवला हिने.
सेजलताई, सेजलताई शेवटचे दहा मिनिटात लवकर नाचायला.
चलो
चलो बाय बाय. हे बघ आशू, आशू यो बाय बाय बोलतो बघ.
आम्ही संदेश कुठे
नाही नाही, शेवटची दहा मिनिटं.
आता संपलं. अरे एक नंबर काम.
दोन तास चालू हा ते.
अरे नको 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 कशाला.
नको नको बोलायला.
दादा?
माझा मगासपासून माझी नजर होती याच्याकडे.
दोन चार वाजतील ना? बस वे अॅनिमल मधली गँग आले. कोणाला आले म्हणजे?
अग सोनू तुझ्यावर पी.
बाय बाय. चल चल
अरे कोण रे आला यो पडले वाला, कोण रे आला यो पडले वाला, यो कशाच काम नाही रे, हे कशाच काम नाही रे.
चल. अरे
आमच्या राहुल म्हात्रे दादाच्या या नावाचं बाहेर, अरे सनमेच्या म्हात्रे दादाच्या या नावाचं बाहेर.
Bye bye. रडून रडून डोळे, रडून रडून डोळे लाल लाल झाले मुलीचे.
अरे अरे अरे
काय नाही गाईज, मेकअप ना हल्लाय पोरीचा. तसं natural natural beauty, natural.
मेकअप भारीवाला आहे तो, makeup भारीवाला सांग ना. ओ हो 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 हो.
Oh my God. चला गाईज, आपल्याला वाजलेले आहेत दोन.
चला सगळ्यांनी फेस वॉश करूया.
चला चला चला.
येशूनी येशूनी गुड्डूच्या नंतर सेजलचे एक.
चला सगळे फेस वॉश करू.
रेकॉर्ड ते केलाय.
सॉरी सॉरी मम्मी, कशी नाचलेली मी
पुरा बोलू दे.
हा,
भक्ती दीदीच्या?
जाम नाचलेली गुड्डूचेन, जाम नाचलेली,
भक्तीच्या ह्याच्यात
कशी जाम ना,
जाम.
जाम जाम.
नुसती स्टेजवर येड्यासारखी.
चेहरा मोबाईल खाली कर, दिसत नाही कोण नाचलेली.
प- ए पप्पा कधी पण ए,
हा येशू नाचलेली.
काय बरोबर बोल.
पप्पा कधी पण अं, हे करतान, यशू एवढी नाचली नाचली जाम.
काय?
<laughs>
आता यशवर, आता शेजा,
हा, सेजलच्या ह्याच्यात.
आता भाईचं, आता भाईचं लग्न आहे लवकर.
चला गाईस, आता भाई कधी करतोय?
दो साल बाद.
नाही नाही, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
आता बस झाला.
मम्मीने सांगितलं आम्हाला,
का घाई आहे तुम्हाला?
अरे यावऱ्या करोले वाट बघतात.
आम्हाला नाचायचंय.
वाट बघतोय.
मग नाचायचंय आम्हाला.
नवरदेव आहे ना म्हणून भाव खातोय.
आता करवले वाट बघतात ना, दोन वर्ष थांबलो का जोड्याशा वाट बघतील, तो जास्त भारी होईल.
नाही गाईस, पोरी पोरी बघून जीव जळल, भाईचं लगीन होईल तर.
होईल होईल, दोघींच पण होईल. हा, काय काय काय?
<laughs> पोरींचा जीव जळेल बोलतो.
पोरींचा जीव जळल, भाईचं लगीन होईल तर. म्हणजे एकीचा एकीचा अं, एकदम काय बोलतो त्याला, कॉन्ट्रॅक्टली बुक होऊन जाईल भाई, म्हणून बिचाऱ्या पोरी.
<laughs> हा आता पण बिचारा रडत असतील, रिप्लाय भेटत नाही कोणाला. <laughs>
माहिती आहे का?
ड्रेस टाक.
सो चलो आता नाही नाही समजेल, आम्ही आता निघतो.
समजलं ना?
हा
सरळ आपण बघ गरबा खेळायला लागेल तो तिथून.
हो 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 समजलं. Bye bye
bye.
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 कधी येणार आता?
Yashu कुठे गेली? आई <laughs> आई पुरी कुठे गेली, दिसत नाही.
मी इथे वाट बघतोय का बघतोय बघतोय.
Bye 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 bye, भेटूया उद्या.
Bye guys, bye bye. खूप मजा आली.
खूप
आता
माझा पण ब्लॉग
नाचली.
उद्या जाल तुम्ही?
बघा.
बाय.
नक्की नक्की, बाय बाय.
लग्नाला लवकर लग्न कर, लवकर आम्हाला बोल.
हो.
<laughs>
चल बाय.
लवकर लग्न करा गाईज.
बाय बाय. हा हा मुलगा बघून ठेव त्यासाठी,
गाईज, पोरींनी पोरींसाठी स्वयंवर ठेवण्यात योजना आहे. मम्मी, स्वयंवर ठेवा भाईसाठी.
हा हा,
स्वयंवरच ठेवू.
स्वयंवर नाही, स्वयंवधू.
हो हो हो
गाईज,
हा स्वयंवर.
चला.
पोरींना चान्स आहे, तुम्ही प्लीज रजिस्टर. आणि आपण दोन हजार रुपये फी ठेवू.
हा पैसा ही पैसा.
पैसा ही पैसा होगा.
<laughs> चलो बाय बाय.
चला बाय.
सो चलो गाईज, आता आपण निघू घरी. <coughs> मज्जा आली, खूप नाचलो सगळे.
हो, ठीक आहे.
<laughs> काय नाही.